नमस्कार, Sonali'sKitchen आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये दोन प्रकारच्या पावडर बनवणार आहोत. एक म्हणजे आहे jeera powder आणि दुसरी म्हणजे काळी मिरी पावडर. या दोनही प्रकारच्या ज्या पावडर आहेत त्या आपल्या रोजच्या स्वयंपाकामध्ये अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर इथे आपण एक वाटी जिरे वापरले. तुम्हाला जेवढी पावडर बनवायची आहे त्या क्वांटिटीनुसार तुम्ही ते वापरू शकता. आता मला एक वाटी जिरं इथे वापरायचे, मला पावडर थोडीशीच बनवायची होती त्यासाठी. आणि हे जे जिरं आहे आपल्याला तव्यावरती हलकंसं भाजून घ्यायचं आहे. हलकंसं म्हणजे काय, अगदी कमी गॅसवर आपल्याला हे भाजायचं आहे. मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर काय होतं हे करपू शकतं आणि त्याची चवही बदलते. त्यामुळे या गोष्टी जरा जपूनच करायच्यात. कोणताही पदार्थ म्हणजे चव तर मेंटेन राहणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे लगेचच करपू शकतं जिरं. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम अगदीच कमी ठेवायची आहे. मंडळी, आपण जे जे बनवतो म्हणजे जे जे अन्नपदार्थ बनवतो त्यामध्ये प्रत्येक अन्नामध्ये आपण जिराचा हा वापर करतोच, पण त्यामागे सुद्धा काहीतरी सायन्स आहे. जिरंसुद्धा आपला पचनक्रिया सुधारायला मदत होते. त्याचप्रमाणे जर कोणाला लठ्ठपणाचा त्रास असेल ते सुद्धा जिरे पाण्याने जातं. सकाळी सकाळी उपाशी पोटी जर आपण जिऱ्याचं पाणी घेतलं तरीसुद्धा अन्न पचन व्हायला अगदी मदत होते आणि लठ्ठपणा कमी करण्यासाठी सुद्धा जिऱ्याचं पाणी अतिशय उपयुक्त ठरतं. तसेच इतरही जिऱ्याचे फायदे आहेत, त्यामुळे याचा समावेश अन्नामध्ये असलाच पाहिजे. हे पहा, आता काय करायचं आहे आपल्याला, हलकंसं भाजून घेतलं, कलर बदलून द्यायचा नाही, खूप करपवायचं नाही, गार होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे छान असं एक दोन तीन वेळा हे पहा पूर्ण बारीक होईपर्यंत फिरवून घ्यायचे. थंड झाल्यानंतरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, गरम गरम करायची नाही, नाहीतर काय होतं त्याला पाणी सुटू शकतं. हे पहा, एवढी छान अशी बारीक पावडर आपण इथे करून घेतली आहे. आता ही जी पावडर आहे ना, एका काचेच्या बरणीमध्ये आपल्याला स्टोअर करायची आहे. समजा तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल ना तर थोडी थोडी तुम्ही मोठ्या काचेच्या बरणीत स्टोअर करून जेवढी लागते तेवढीच वापरू शकता. आता आपण इथे काळी मिरीची पावडर बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी काळी मिरी घेतली आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तर तुम्ही जास्तसुद्धा इथे वापरू शकता. आता काय करायचं आहे आपल्याला, तव्यावरती छान असं आपल्याला हिला भाजून घ्यायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, गॅस हा कमीच ठेवायचा आहे. आता हे कसं आपल्याला काळ्या मिरीमुळे कलर कळणार नाही, खूप भाजलंय की काय किंवा खूप गरम झालेले आहेत किंवा करपलेले आहेत, त्यामुळे गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. हलक्याशा म्हणजे अशा फुलू लागल्या किंवा हाताला असं गरम झालं, गरम लागलं की समजायचं ह्या छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत आणि मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. काळी मिरीचे सुद्धा आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदे आहेत बरं का. त्याचप्रमाणे जर कोणाला जास्त खोकला येत असेल आणि आयुर्वेदिक उपाय म्हणजे काय की मधासोबत जर तुम्ही चिमूटभर काळी मिरीची पावडर जर ॲड केलीत, थोडीशी मिक्स केलीत आणि मग जर तुम्ही खाल्लीत तर खोकलासुद्धा दूर होण्यास मदत होते. त्यानंतर इथे पूर्णपणे आपल्याला हे थंड करून घेतल्यात काळी मिरी आणि त्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला छान अशी बारीक करून घ्यायचे. हे पहा, इथे मस्त अशी बारीक आपली काळी मिरीची पावडरसुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप अशी इथे बारीक झालेली आहे. आता ही सुद्धा आपण एका काचेच्या बरणीमध्ये काढून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली काळी मिरी पावडरसुद्धा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तयार झालेली आहे आणि घरी केलेले असल्यामुळे सुगंध आणि चवसुद्धा एकदम मस्त लागणार आहे. त्यामुळे नक्कीच आपल्याला ही जी काळी मिरी पावडर आहे आणि ही जी जिरे पावडर ह्या दोन्ही रेसिपी ट्राय करायच्या आहेत. अगदी भारी आणि आयुर्वेदिकच्या दृष्टीने सुद्धा छान आहेत. त्यामुळे ह्या रेसिपी तुम्हाला नक्कीच ट्राय करायच्या आहेत. त्यामुळे मला कमेंट करून सांगायचे कशा झालेल्या आहेत आणि आपल्या अशाच इतरही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, त्यासुद्धा व्हिडिओ पहा आणि ट्राय करा आणि मला त्याही सांगा कमेंट करून कशा झालेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.